नमस्कार सगळ्यांना, यूट्यूब चॅनलमध्ये आणि माझ्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर इथे मेंढराशी बसली ती. चला इथं बघा, ही त्या दिवशी जी चुरणी आणली होती का ती आम्ही भिजू घातलेली, ही एवढी झाली बघा. ही मेंढरांना टाकायची, ह्याच्यामध्ये सरकी मिक्स करायची. तर दोन्ही पाट्यामध्ये करायचं चालू आहे माझं. पूर्ण दाबून बसली अशी सुटसुटीत करून अशी व्यवस्थित कालवून मग मेंढरांना ठेवायची. ह्या पाटीत ठेवली नाही मी. इथं सरकी आहे बघा, सरकी टाकायची थोडी थोडी. त्यांचं असं चालू आहे खायला, असं टाकलं चालू आहे बघा असं खायला. तर चला डमडम आले दूध वाढायचं, हॉर्न वाजायला लागला डमडमचा. त्यांना टाकून घेतलं सगळ्यांना. आज शनिवार असल्यामुळं मुलं गेली ना शाळेला, मुलं असली का टेन्शन राहत नाही ना, त्यांचे ते दूध वाढवून येतं. चला वाढवून येते दूध. तर मी चालले पाणी भरायला, पाणी भरून घेऊया आता. वाल फिरवलंय का बाबा? हाय वाल फिरवले नाही. दीदी आव, घरी जाते का पाणी भरायला का? जा ग. ओ भैया झालं का? बर राहू दे राहू दे. हो इथं घास तोडलं बघा ह्या वाघानं. वाघ आलेला पण माहिती नाही इकडं. येडिया जा घरी, नको आता गाडा आण नको. हा हा बघा इथे ही पुती आणून टाकायला चालू होती आणि पुट्या आणली बरं का. आणि ही कसं पडलं ते भसकलं, सांडलीच मका सगळी. तर मी उभा केली. ही एवढी पुती आणली ती आणि आता ही ही भरून घेते मी मका सांडली. आता ही काय भरडायला येत नाही, कारण गिरणी तर खडा अडकली की पाळी बाद होते. आता ही मकाच आणि व्यवस्थित नीट करून मेंढरांना चारायचं. आणि इकडं बघा, आता ट्रॅक्टर पण आला आहे खात भरायला. तो का चालू आहे, हातानंच भरतात बरं का. आणि खात न्यायचं ह्याला डाळिंबीच्या बागेला आणि एक मोकळं रान राहिलं आहे. पाऊस पडल्यावर ते वाहून गेलेलं ना, मग त्याच्यात काहीच येणं झाल्यावर मग खात टाकायचं आहे. अशा 2-3 टोल्या भरायच्या त्या. आणि उद्यापासून आमची पण ड्युटी चालू होते खात टाकायची, बागाला खात टाकली. चला मग मी घेते मका भरून. अजून ते पण अजून आणता येतच बरं का मका. मका घेऊनच येतात ते पण, अजून चालूच आहे त्यांचं आणायचं. इथं जवळच घेतले मका, कारण गाई असल्यामुळे ते भरडायला लागते ना भरडा. आणि विकतचा भरडा काय एवढा ओरिजिनल नसतोय, त्याच्यात मिक्स असते भरपूर आणि गाईंच्या पोटांना हे होते, बाधा होते काहीतरी. मग ते घरच्या घरीच भरडून, आपण घरच्या घरी भरडले की मग ते ओरिजिनल होतं आहे भरडा आणि चांगला होतो आहे. चला मग मी घेते मका भरून पटकन. असे आणलेत बघ मकाची पोती, असं आणायला चालू आहे. असंच घरच्या घरी असे साहेब आणतायत मकाची पोती. चला आता मी खाली करून घेते.